नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी anwarbhai सगळ्या शेतकरी बांधवांचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओला स्किप करू नका मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर मित्रांनो, चला जास्त तुमचा वेळ न घेता मुद्द्याचं बोलूया. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही म्हैस प्युअर मुर्रा म्हैस आहे मित्रांनो. याची क्वालिटी बघा मित्रांनो, प्युअर क्वालिटी बघा, याची हाईट बघा, याची बॉडी स्ट्रक्चर बघा, हिचे शिंग वगैरे, कास आणि तिचे लंग्स वगैरे बघा मित्रांनो. एक नंबर गाभण म्हैस आहे मित्रांनो. म्हशीला डिलिव्हरीसाठी दहा महिने आणि दहा दिवस लागतात मित्रांनो, तर गाईला नऊ महिने नऊ दिवस लागतात. म्हशीची डिग्री आणि फॅट भरपूर प्रमाणात लागते मित्रांनो. जर ज्या शेतकऱ्यांना म्हैस खरेदी करायची आहे तर त्या शेतकरी मित्रांनी माझा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. नंबर मी तुम्हाला सांगतो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. तर तुम्ही घोडेगावमध्ये आल्यानंतर मला तुम्ही संपर्क करू शकता, माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, एक नंबरच्या म्हशी असतात घोडेगाव बाजारामध्ये. या ठिकाणी भाकड म्हैस, तपासून म्हैस, तसेच पारेटी म्हैस, त्यानंतर मांडीवरील म्हैस, सर्व प्रकारच्या म्हशी विक्रीसाठी असतात. मुर्रा म्हैस, जाफराबादी म्हैस, बघा ही जाफरा म्हैस आहे आणि मुर्रा म्हैस आहे, मुंबई म्हैस आहे. त्यानंतर मेंढी म्हणून ओळखली जाणारी ही मेंढीसारखी शिंगा असणारी म्हैस ही पण या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. खूप मोठा बाजार आहे हा घोडेगावचा बाजार. हा एक नंबर असून शेतकरी मित्रांनी आपली इथं हजेरी लावलीच पाहिजे आणि म्हैस खरेदी करण्यासाठी त्यांनी इथं यायला पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा बाजार एक नंबरचा आहे आणि घोडेगाव बाजार म्हणजे म्हशीचे समुद्र आहे मित्रांनो, म्हशींचे समुद्र. या बाजारात प्रत्येक व्हरायटीची म्हैस, भाकड म्हैस, तपासून म्हैस आणि मांडीवरील म्हैस इथे उपलब्ध असते. ज्या शेतकऱ्यांना जर म्हशी खरेदी करायच्या असल्या तर त्यांनी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, स्क्रीनवर पण दिलेला आहे. Nine eight eight one four five zero one four सेवनला call करावे आणि व्हिजिटिंग द्यावे. बघा शेतकरी मित्रांनो, म्हशीची क्वालिटी बघू शकता तुम्ही. मी आज तुम्हाला सर्व प्रकारचे म्हशी दाखवणार आहे. बघा हा बाजार भरतो, घोडेगावचा बाजार आहे, खूप मोठ्या प्रमाणात बाजार आहे.
नजर पुरत नाही इथपर्यंत बाजार आहे. तर बघा मित्रांनो, तर आपण पुढे जाऊया. आज योगायोगाने सफर बाजाराचे संस्थापक गुंजाळ साहेब, कमलेश गुंजाळ साहेब यांची भेट झाली. त्यांच्याशी भेटून खूप आनंद झाला. त्यांनी थोडी आम्हाला माहिती दिली आणि आज त्यांचे पण आभार व्यक्त करतो मी या चॅनलच्या माध्यमातून. त्यांचे पण खूप आम्हाला सहकार्य लाभते. तुम्ही पण त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. सफर बाजाराची म्हणून चॅनलचं नाव आहे. काष्टी बाजारात जास्त करून येतात ते.
गाडी लाव तिथं, त्याला राखण गाडी पैसे म्हशी घेऊन तुला गाडी लुक्या आणि लुक्या गाडी दोन पुढं.
बघा शेतकरी मित्रांनो, ही म्हैस बघा. दादा कोणती जात आहे म्हशीची? हो दादा, जात कोणती म्हशी? जात गावरानमधली आहे का? पंढरपुरी? पंढरपुरी का? पंढरपुरी, पंढरपुरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, असा बाजार भरतो. तुम्ही येऊ शकता माझ्याकडे आणि म्हैस खरेदी करू शकता. इथं वगारी वगैरे, पारडी वगैरे भरपूर प्रमाणात विक्रीसाठी येतात.